कोरडवाहू याचा अर्थ निसर्गावर पूर्णतः अवलंबित शेती. निसर्ग लहरी आहे व त्या लहरीपणावर मात करण्याची गरज आहे. आमच्या जमीन सुपीक आहेत, निसर्गही भक्कम आहेत, पण बदलत्या काळात व प्रतिकूल परिस्थितीत शास्त्रोक्त नियोजन हीच एक शक्य कोटीतील बाब आहे. शेतकरी किती दिवस म्हणणार एक पाण्याने पीक गेले किंवा जास्त पाण्याने पीक वाया गेले. पाऊस कमी जास्त येणारच आहे. शेतकऱ्यांना माहीत हवे की काय झाले म्हणजे काय करावे. आधुनिक पीक परिस्थितीत आमची जमीन क्षारपड झाली, कडक झाली, पावसाने पाणी पिण्यापेक्षा वाहून जात आहे. सेंद्रिय कर्बाचे प्रमाण अत्यंत कमी होत आहे व केवळ रासायनिक खतांच्या भरवशावर उत्पादनकरिता धडपड चाललेली आहे. सध्या शेतीत गरज आहे नैसर्गिक पाणी व्यवस्थापनाची, एकात्मिक अन्नद्रव व्यवस्थापनाची आणि एकात्मिक कीड व्यवस्थापनाची व पीक पद्धतीत बदल करण्याची. या सर्वांचा एक भाग म्हणून कोरडवाहू शेती व्यवस्थापनात काही मुद्दे आपण लक्षात घ्यायचे आहे. शेतीतील पहिले पीक पूर्णत्वाला आल्याबरोबर त्याला अनाठाई शेतात उभे न ठेवता शेताबाहेर काढायचे. तणयुक्त शेतातील तण फुलोऱ्यात येण्यापूर्वीच काढून फेकावे. उन्हाळी मशागत करून शेतीला खूप तापू द्यावे, जेणेकरून शेतीतील मातीचा प्रत्येक कण स्वतःचे अस्तित्व निर्माण करू शकेल. कोरडवाहू शेतीत पीक दरम्यान स्पर्धा टाळण्याकरता योग्य झाडांची संख्या राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. खूप पातळ किंवा खूप दाट पीक ठेवू नये. कोरडवाहू शेतीत विरणीला फार महत्त्व आहे. जमीन भुसभुशीत राखणे किंवा मल्चिंग हा तर कोरडवाहू पीक पद्धतीचा आत्मा आहे, म्हणून योग्य वेळी मातीची भर द्यावी. जास्त झाडांची संख्या राखणाऱ्या पिकांची उदा सोयाबीन, ज्वारी, बाजरी, उडीद यामध्ये पट्टा पद्धतीला पर्याय नाही. पट्टा पद्धती म्हणजे पिकांच्या तीन रांगांमध्ये एक रांग न पेरता त्यामध्ये कोळप्याच्या साहाय्याने नाली तयार करावी व ही नाली दर 50 ते 100 फुटावर माती लावून बुजवावी. या नालीत गव्हाचा भुसा किंवा पालापाचोळ्यांचे आच्छादन करावे, म्हणजे ओलावा टिकून राहण्यास मदत होईल. या पद्धतीने पिकाला पाण्याचा ताण न बसणे, पिकात हवा खेळती राहणे, कीड आणि रोग आणि तण यांचा उपद्रव कमी होणे असा तिहेरी फायदा मिळतो आणि यामुळे पिकांमधील बायोटिक व अबायोटिक स्ट्रेस कमी करण्यास मदत होते. कोरडवाहू शेतीत रासायनिक खते योग्य ठरणार नाहीत, म्हणून सेंद्रिय शेती करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. एकरी 25 किलो बकरीच्या लेंड्या आणि त्यामध्ये 10 किलो निंबोळी किंवा कुठलीही ढेप या मिश्रणाचा वापर करावा. शक्य असल्यास शेण पाण्याचा प्रयोग म्हणजे एकरी 200 लिटर पाणी, एक टोपले शेण, 5 लिटर गोमूत्र, 2 किलो गूळ आणि 1 किलो बेसन मिसळून 7-8 दिवस पडून राहू द्या व नंतर 1 एकर शेतात टाका. एकात्मिक कीड व्यवस्थापनाकरता कोरडवाहू शेतीत रात्रीच्या वेळी धूर करणे किंवा एखाद्या वेळी निंबोळी अर्काचा फवारणी करणे हे उत्कृष्ट होऊ शकेल. मिश्र पीक पद्धती, उदा. सोयाबीन व तूर किंवा तास ज्वारी, 3 तास मूग, कापूस, तूर योग्य ठरू शकेल. महाराष्ट्रातील माती परीक्षण केले असता फार मोठ्या प्रमाणात स्फुरद व पालाश अद्रव्य स्थितीत जमिनीतून पडून दिसतोय. हा अतिरिक्त साठा पिकांना मिळण्याकरता जैविक पद्धतीने जीवाणूंचा वापर प्रति एकर 2 किलो करून SB culture व पोटॅश सोल्युबलायझिंग बॅक्टेरियल कल्चरचा वापर करून रासायनिक खतांवरील खर्च हा 30-40 टक्क्यांनी कमीसुद्धा करता येतो. ही बाब गांभीर्याने घेण्याची गरज आहे. कोरडवाहू शेतीत खोल मुळांचे बांध ही संकल्पना अत्यंत महत्त्वाची आहे. कोरडवाहू शेतीत 7-8 ओळीनंतर नाली काढणे आणि नालीचा दर 50 फुटांवर बुजवून आच्छादन टाकणे ही पद्धती अत्यंत योग्य आहे. एखाद्या वेळेस पावसाचे जास्त पाणी आल्यास याच नालीतून पाणी शेताबाहेर काढावे. एखाद्या वेळी सतत पीक घेण्यापेक्षा पंचामृत प्रयोग किंवा हिरवळीच्या खताचा प्रयोग करावा. या बाबी शेतकऱ्यांनी अवश्य लक्षात घ्याव्या.